शेठ, आज एक नंबर झाला चिक्याने आणि बकासूरने 11वा हिंद केसरी पद आज या जुना बैलपोळा मैदानमध्ये मिळवला. कसं काय आनंद आहे आजचा?
नाही, खूप आनंद आहे आज. नाही का, तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी इथं पराभव झाला, दुसऱ्या वर्षी गुलालात राहिलो आणि तिसऱ्या वर्षी एक नंबर केला. एवढं एक मैदान राहिलं होतं एक नंबर करायचा.
नक्की दादा, आज काय सांगाल, कारण का ही जोडी जेव्हा जेव्हा पळाले ना तेव्हा तेव्हा एक नंबर केला आणि तो इतिहास झालाय.
म्हणजे पाच वेळा, पाचवं मैदान आहे त्या जोडीचं आणि पाच वेळा एक नंबर केला, कधी दोन नंबर नाही केला.
म्हणजे काय आनंद आहे आजचा खरोखर.
नाही, खूप आनंद आहे आज, म्हणजे वेगळाच आनंद आहे.
आणि जेव्हा जेव्हा बकासूरवरती टीका होते ना तेव्हा तेव्हा तो म्हणजे त्याच्या पलाच्या जोरावरती 100% करून दाखवतो.
नाही, आम्ही टीका करणाऱ्यांका लक्ष देत नाही, त्यांना उत्तर द्यायला आमचा बैल खंबीर आहे.
बरेच दिवस झाला म्हणजे कुठून ना कुठेतरी ना आपला बैल म्हणजे कुठं बॅकफूटला वाटत होता, कुठेतरी पल कमी किंवा आपलंच कुठेतरी एखाद्या चुकीच्या नियोजनाने बोला किंवा काहीतरी तो आजारी असताना आपण पळवतो.
नाही, आमचे जरा नियोजन चुकत होते थोडासा, बैल पण रिकवर नव्हता पूर्ण, तो आजारी होता, तो आजारातून बाहेर आला आणि पुन्हा एकदा त्यांनी करून दाखवलं, मी अजून संपलो नाही.
100%. आणि जेव्हा जेव्हा त्याच्यावरती बोट उचलले तेव्हा तेव्हा तो 100% करून दाखवतो. आज चिक्या पण चांगला पडला, चिक्याबद्दल काय सांगाल?
नाही, चिक्या चांगलाच पळतो बैल, आता गुलालाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं त्याला, म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाला तर आहे तो बैल.
आणि नियोजन वगैरे कसं काय ठरवलेलं?
ते नियोजन मामांनी केलं होतं 2 दिवस पूर्वी आधी पूर्वी.
गट अगोदर वेगळ्या गटामध्ये पळायचं होतं मोहिल शेठ, नंतर असं काय झालं की तुम्ही निर्णय घेतला की पहिल्या नवव्या गटामध्येच पळवायचं?
नाही, जेव्हा जेव्हा ही गाडी पडली तेव्हा तेव्हा आमच्या दोन्ही मालकांच्या नावावरती पडली आणि ती चिठ्ठी एक नंबर तासावं लागली होती, त्यामुळं मग आम्ही तो निर्णय घेतला की तीच गाडी पळवायची.
दादा, आपल्या साईडला सुट्टी मेकर आहेत, काय सांगा त्यांच्याविषयी?
सुट्टी मेकरांचं काय सांगा, दोन्ही बी सुट्टीचे चपळचे ते.
हम्म.
गट सेमीला दोघं होती, एक जण फक्त फायनलला नव्हता, एक जण काय होतो दरवर्षी फायनलला प्रत्येक मैदानात.
हम्म. हा का?
हां,
तरी पण आज बक्के बाईंनी एक नंबर केला, काय सांगा?
नाही, त्यांचा जीव आहे बकासूरवरती, नाही का, मग असतात कंटिन्यू मैदानात आले की पहिलं मैदानात आले की पहिलं बकासूर बशी येतात आणि मग मैदानावर जातात.
हम्म. भरपूर नंदी असतात, सर्वांना सुट्टी करायला लागतात, सर्वांना टाईम देखील द्यायला लागतो, काय सांगाल त्याविषयी?
नाही, त्यामुळे तर नाही, आपण बी समजून घेतो की प्रत्येक मैदानात म्हणजे प्रत्येक नंदीसोबत सगळ्यांसोबत संबंध चांगले ठेवायला लागतात.
आता बैलगाडा क्षेत्रामध्ये फॅन्स तर खूप बघितले असतील, पण दादांबद्दल काय सांगाल, कारण का त्याच्यासारखा फॅन अजूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राने संपूर्ण देशाने बघितला नाही.
नाही, ते एक म्हणजे बकासूर कट्टर प्रेमी आहे.
आणि एवढ्या लांबून बकासूरसाठी ते खरोखर बकासूरची वारी करायला आले, काय आनंद होता तो? तुम्ही पण भेटायला गेलेले त्याला म्हणजे.
नाही, भरपूर आनंद आहे, कारण का त्यांनी एवढं मोठी वारी केली, मग एक जोक नाही, कराड बसून सुसगावपर्यंत चालत येणं आणि त्यांनी ते करून दाखवलं.
दादा
त्यांचा विठ्ठलाचा बी त्यांच्यावरती खूप आशीर्वाद आहे बकासूरचा, आणि त्यांचं बकासूरवरती खूप प्रेम आहे.
दादा काय बघितलं असं तुम्ही बकासूरवरती? म्हणजे बोलतात ना की लोक विठ्ठलाची वारी करतात, पंढरपूरला जातात, पण तुम्ही अक्षरशः बकासूरची वारी केली. बैलगाडा क्षेत्रामधील देव आहेच, प्रत्येक मालकाच्या तोंडून आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या तोंडून आपण ऐकलंय, पण तुमच्या तोंडून ऐकायचं आहे.
आज मला माहिती नव्हतं की मी एवढ्या पात्र जाईन. ते बोलवल्याशिवाय तर कोण जात नाही. जोपर्यंत देवाचा हाक येत नाही तोपर्यंत तिथं आपण जाऊ शकत नाही. पण माझा खरोखर आज मला भाव नव्हता. मला वैभव मामा, मोहिल शेठ, मला देवानं दोन रूपात मला दोन भाव दिले का तर. आणि मामा मला मामा भेटला खरोखर मला माझी जोपर्यंत आपला बकासूर आहे तोपर्यंत खरोखर महाराष्ट्र आज आयुष्य आज आज बघितलं की पेडगाव मैदान नक्की काय झालं होतं, सगळ्यांना माहिती होतं नक्की पेडगावच्या मैदान काय झालं. पण तेव्हा आपला देव म्हणला की मी सिद्ध करून दाखवणार मी काय आहे ते. कुठं पण स्टार्टिंगला कडनं पाहिला आणि दोन्ही फेरमधनं पाहिला, ते सर्वांना लावून दिलं की मी अजून काय करू शकतो, की अजून मी संपलं नाही, इथून पुढं थांबणार पण नाही.
100%. आज संपूर्ण महाराष्ट्राची मनं जिंकलेली आहेत खरोखर. 1000 गाड्यांमधनं एक नंबर करणं खूप अवघड असतं हो. याच मैदानामध्ये एक नंबर केला आहे.
तिथं बी 1000 गाड्या होत्या पेडगावमध्ये, पण इथं बी 1000 पेडगाव एक होतं.
हा
पण इथलं आज जे पब्लिक होतं, जे कमिटीने मामाने सांगितलं की आमचा जो पब्लिकाने सहकार्य केलं, पब्लिकाने सहकार्य केलं तरच आम्ही इथून पुढे हिंदकेसरी बैल पळवणार. जर पब्लिकाने सहकार्य, कमिटी सहकार्य नाही केलं तर आम्ही बैल पूर्ण हिंदकेसरीमध्ये पळवणार नाही. खरोखरच आज प्रेक्षकांनी, आज फॅननं खरोखर सपोर्ट केला आणि खरोखर आज कमिटीनं आज स्वतःच्या जबाबदारी घेऊन आपला हिंदकेसरी आज 11वा हिंदकेसरी आज देव आपला बकासूर झाला.
दादा, बकासूरबद्दल म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देश, 14 देशामध्ये एवढी बकासूरची फॅन फॉलोविंग आहे आणि या बकासूरसाठी म्हणजे लोक वेडी होतात. तसंच तुम्हाला पण त्याचा वेड लागलेला आहे. कुठून सुरुवात झालेली तुम्हाला या बैलगाडा क्षेत्राची बोला किंवा एक वेड बकासूरचं बोलतायत ना त्याची?
आज आपल्या इथं सुरलीचं एक मैदान होतं.
हां.
सुरलीच्या मैदानात एक संभा आणि आपला बकासूर पळा तिथं आला होता. तिथून पुढे जे वेळ लागलं तिथंच ओपनिंगला मी यूट्यूब चॅनल उघडलं होतं स्टार्टिंगला. मग तिथून पुढे जे मला ग्रीप गावली तर माझं वर्षभरात 1 लाख सबस्क्राईब माझे पूर्ण झाले.
मस्त.
एवढं मला आज लोकांनी प्रेम दिलं. आणि जे इंस्टाग्राम उघडलं होतं, मी 3 महिने झाले इंस्टाग्राम उघडलं होतं, पण इंस्टाग्रामला माझे आज 97,000 फॉलो पूर्ण झाले आहेत. का तर आज लोकांनी मला एवढं प्रेम दिलं, कुठल्या माझ्यावर टीका होत नाहीत किंवा काय नाही. आमिर डांगे एक गरीब रील स्टार आहे, जिथं तिथं कोणाचं नाव असतं तिथं माझं नाव घेतलं जातं की आमिर डांगे जे करू शकतं ते आमिर डांगे करू शकतं. का ते सर्वांच्या आशीर्वाद हे जे फळ भेटलं सर मला फॅन लोकांनी फळ दिले. स्वतः जेव्हा जेव्हा फॅन लोक सपोर्ट करतात तोच माणूस वर जात असतो. का तर जोपर्यंत फॅन लोक सपोर्ट करत नाही तोपर्यंत तो माणूस वर जात नाही.
100%.
जोपर्यंत चांगला शब्द लोकांच्यातनं निघू शकत नाहीत तोपर्यंत माणूस वर. आज तुम्ही युट्यूबर आहात, आपण युट्यूबर आहे, जोपर्यंत तुम्हाला लोक सपोर्ट करा जेव्हा तुम्हाला चांगले बाईट देत नाही तोपर्यंत आपण आयुष्यात वर येऊ शकत नाही. आज महिलांनी बाईट दिली, चांगले लोक आपले चांगले लोक बाईट देतात तेव्हा आपण उंचावर जात असतो.
100% कुठं ना कुठं. बरोबर.
आपले चांगले यूज येतात, चांगले कमी येतात. जर आपण जर वाईट काम केलं, कोणाची ह्याची घ्यायची त्याची नाही, त्याची नाही ह्याची घ्यायची, आपलं बॅड कंपनी पडत असते.
दादा दादा तुम्ही स्वतः युट्यूबर आहात, तुम्ही बघितले आहेत नाण्याच्या दोन बाजू.
आज
कुठेतरी कमेंट सेक्शनमध्ये पण बरेचसे वादविवाद पण तुम्ही बघताय, कशा प्रकारे हँडल करता किंवा आपण युट्यूबर म्हणून काय काय सांगाल तुम्ही?
का तर कमेंट करणार लोक कमेंट करत असते, का तर हात देणार एक असतो, वडणारे चौघजण असते ते.
100%.
त्यामुळे तो जो हा वड असतो त्याला तर थोडा त्रास होतो हात वडाला, मग खाली वडणार असतो त्याला खाली त्रास होत नाही, कारण चौघजण वडणार असतो आणि वर एक जण वडणार असतो. आणि खरोखर आज तुम्ही माझी बाईट घेतली, आज तुमचा मनापासून धन्यवाद म्हणता का तर आज खरोखर आज एवढ्या लोकांनी मला प्रेम, मला वाटलं कधी माझी बाईट होईल, कधी मी एवढा फेमस आहे, पण ज्या लोकांनी मला ज्या बकासूरनं प्रेम दिलं, ज्या सगळ्या नंदीनं प्रेम दिलं, आज बी राहुलबाईंनी खूप मला आज आशीर्वाद दिला. आज ते तुम्हाला बोलवणं गेलं की मथुरपाशी आज तुम्ही मथुरचा आशीर्वाद घेतला पाहिजे. आज RD भावांनी तिथं गेलो, राहुलबाईंना मथुरचा मला आशीर्वाद दिला. हीच मी महाराष्ट्रात कमवलं आणि आयुष्यभर हे कमवत राहणार आहे.
दादा, सोशल मीडियाद्वारे आपण खूप सारी म्हणजे माध्यमातून फेमस झालेले आहात, पण कुठेतरी आपले जे प्रेक्षक आहेत ना त्यांच्याशिवाय आपण शून्य आहोत. काय सांगाल त्यांच्याबद्दल, त्यांच्या प्रेमाबद्दल सांगा.
नाही, ते आहे तर आपण आहे हो, का तर जनता आहे तर आपण आहे.
100%.
जनतेनं जर आपल्याला व्यवस्थित आपल्याला रेस्पॉन्स दिला किंवा चांगला सपोर्ट केला तरच आपण आहे ना. का तर असतात की बाकीचे बी आहेत ते कोण त्याची बाईट घेतं, कोण त्याची बाईट घेत नाही, कोण नुसतं व्ह्यूसाठी घेत असतात.
हा,
पण आज आपण गोरगरिबांच्या व्हिडिओ घेत असतो. आज ना कधी मी लय संघर्ष केला. आज मी यात्रेत काम करत होतो, इटभट्टीवर काम करत होतो किंवा रानात काम करत होतो, पण मी आज कबड्डी खेळाडू एवढं खेळलो, पण कधीच आपण कोणावर टीका केली नाही किंवा आज सगळी नंदी आपल्या इथे. पण जी आज देवाच्या रूपात मला तिथं बोलवलं होतं वारीसाठी, इकडे विठ्ठलाची वारी चालू होती, इकडे माझी वारी चालू होती.
100.
पण मी कसा उठलो, माझ्या पायाला 12 ते 13 फोडं उठलेलं. मला आदल्या दिवशी रडत होतो खूप, पण लोकांनी मला खूप सपोर्ट केला आणि तिथं मला पोहोचवला. आज भाऊ तो मला दोन भावासारखे भाव दिले, पण ते मला कधीच मागं सर म्हणत नाहीत. मामा कधी माझा परवाशी जे आज मैदान आहे तर बैलपोळाविषयी जाऊन दर्शन घेतलं होतं मी. का
दादा, शेवटचा प्रश्न म्हणजे काय आनंद होता तो जेव्हा तुम्ही जी ही वारी केली आणि लोकांकडनं तेवढं प्रेम भेटलं तुम्हाला, भेटायला पण बरेचसे रील स्टार आले, बरीचशी लोकं आली, म्हणजे एक आनंदाचा क्षण होता. म्हणजे एक्सपेक्ट केलेलं का तुम्ही का मी गेल्याच्या नंतर एवढी लोकं येतील किंवा मोहिल शेठ असू द्या, मामा असू द्या, एवढी जण येतील?
एक खरं सांगतो की मी जेव्हा उद्या सकाळी जाणार आहे तर माझ्या खिशात फक्त 100 रुपये होते. फक्त 100 रुपये ते सगळ्यांच्यातनं मी 100-200 रुपये आईचा आशीर्वाद घेतला, तिथं निघाला. जसा मी घरातनं डबा घेतला होता 7-8 चपात्या, ते हायशे चपात्या मागं आल्या होत्या. एवढं लोकांनी मला प्रेम देत एवढं. पण तिथून मला एक दोन आता तिथनं वारी झाल्यानंतर मी तिथून भेटून आलो, एवढी माझी सेलिब्रिटी झाली की तिथनं मला एक कामं बी आली यायला लागली, चालू झाली की तर आता तुम्ही आमच्यात काम करू शकता. का तर माझा जो घरचा बिझनेस आहे ते मी करू शकणार, मी ह्याच्यात कामाला काम करू शकणार. का तर आपल्याला आवड आहे की आज कोण ना कोण आपल्याला बोलवते, आज आपलं काम बघून हे बघून आपले एवढं आपण वाहन करून ते मला बोलतात की तुम्ही आमच्यात काम करतात का, तुम्हाला चांगला रोल देतो, काम करा, तुमची क्षमता आहे, तुमचे पर्सनॅलिटी आहे तेवढी, तुम्ही काम करू शकता. 100% आपण काम करणार आणि इथून पुढे सर्व आपण गरीब चॅनलचे आणि प्रत्येक बैल मालकाला एक विनंती की मी प्रत्येक गरीब मालकाला इथून पुढे सपोर्ट करणार आहे.
दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील. बघा, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलाय, म्हणजे खूप कमी वेळामध्ये एवढं सगळं नाव केलं. ईश्वरचरणी प्रार्थना असेल तुम्ही असेच वर जा. म्हणजे बघा ना, शून्यातून जग निर्माण केलंय आणि आम्हाला पण आनंद होईल की आमच्यामधलाच एखादा रील स्टार बोला किंवा यूट्यूब क्रिएटर बोला आज एवढ्या वरपर्यंत झालं, एक आनंदाचा क्षण असेल आमच्यासाठी पण.
आज मला तुमच्यामुळे आज तुम्ही बाईट घेतली की खूप आनंद झाला की आज आपले बाईट घ्यायला लागले ते आज इथून पुढे की तुम्ही बी एवढ्या उंचावर जाणार की आज खरोखर आज तुम्ही एवढ्या लांबून आलाय आज मैदानासाठी, आज एवढा त्रास जो काय त्रास आहे युट्यूबराचा, आपल्याला एक यूट्यूबमध्ये एक सांगतो की आज सगळ्यांना लक्ष सांगतो की आज आमच्या यूट्यूबसारख्या लोकांना कोण वडापाव कोण पाणीसुद्धा पण देत नाही, का तर आम्हाला कोण येणं जाणं पण देत नाही. आज माझी एक विनंती आहे की सर्व आज बैलगाडी क्षेत्रामध्ये एक माझी विनंती आहे की यूट्यूबरला बी थोडंफार काहीतरी मानधन दिलं पाहिजे. प्रत्येक बैलगाडी क्षेत्राने मानधन दिलं पाहिजे, का तर त्यांना येणं जाणं पण कोण देत नाही. आज स्वतःच्या जीवावरती येत असतात, स्वतःची बाईट घेतात, रात्रंदिवस पळत असतात, रातभर प्रत्येक बैलाची मुलाखत घेतात. त्यांना एक विनंती आहे की सगळ्या आज ऑल महाराष्ट्राला एक प्रार्थना आहे की आज यूट्यूबवर असणे काय तर माझ्यासाठी एक प्राणदान काय तर ठेवलं पाहिजे. आता प्रत्येक प्रत्येक हिंदकेसरी मैदानात तिथं 5 ते 5 5 5 5 यूट्यूबवर पाठवले पाहिजे आणि त्यांना काहीसं मानधन ठेवलं पाहिजे.
दादा, आज बघतो युट्यूबर लोक प्रत्येक टेकडी टेकडीवरती जाताना बघायला भेटतात, मग त्यांना नेटवर्क नसतं, कुठं ना कुठेतरी एवढी धावपळ करायला लागते, तेव्हा कुठेतरी लोकांपर्यंत ती व्हिडिओ पोहोचते आणि ती जी धावपळ आहे तुम्ही पण सहन केली.
नेट तेच की ती जी धावपळ जी आपण करतो धावपळ, आज सगळे यूट्यूबर धावपळ करतात, त्यांना कोण विचारू शकत नाही तुला काय त्रास होतोय.
हां.
जे आपल्याला माहिती आहे, जे आपण काम करतो आपल्याला त्रास होतोय.
हम्म.
आता आपण नेटसाठी 2-2 3-3 किलोमीटर जातोय, कोणाला हात करून जातोय, कोणाला गाडी आता मोठी गाडी काढता येत नाही.
हां हां.
पण माझं एक विनंती आहे की आज बैलगाडी संघटनाला एक विनंती आहे की जे यूट्यूबर आहेत, जे चांगले यूट्यूबर आहेत, जे आज तयार व्हायला लागलेत, त्यांना काय तर थोडं मानधन दिलं पाहिजे, का तर त्यांना बी खुश होते.
हम्म. किंवा वायफाय सेवा काहीतरी असं.
आज का त्यांची गोरगरिबासाठी ते 2 रुपयासाठीच काम करत असते ती, आज काय तर फुल नाही पाकळी तर त्यांना दिली पाहिजे प्रत्येक यूट्यूबरला.
हम्म. नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला. असंच वर जा, असंच आमची छातीवरती करा. चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून दादा, धन्यवाद.
ओके दादा, धन्यवाद.